की संविधानाने ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण हे करू आणि अशा चुकीच्या मार्गाला अन्यायकारक पद्धतीनं महाबोधी महाविहार ज्या पद्धतीनं बळकावलेलं आहे, ज्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने चाललंय, सरकारला हे सगळं कळतंय, करोडो सरकार वागतंय, सगळं दिसतंय. अरे या कर्मकांडामुळे तर देशाला 5000 वर्ष मागे लोटलं तुम्ही. म्हणजे असे कर्मकांडी लोक तिथं बसतात कसं काय? एवढी जर साधी जर त्यांच्या ती मानसिकता नसेल तर पुन्हा देश.
त्याचप्रमाणे सर्व बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, उपासक, उपासिका या रॅलीमध्ये उपस्थित झालेले आहेत, होणार आहेत. त्यामुळं
करतो, स्वागत करतो. आपल्याला शांततेत भगवान बुद्धांचा शांततेच्या मार्गाने महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनासाठी हा रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपल्याला घेऊन जायचा आहे.
बाहेर निघतो, एकदम पुढे या, लवकर या.
या भीषण उन्हामध्ये आपण या ठिकाणी महाबोधी मुक्तीसाठी मोठा जो हा श्रम करीत आहात, पुरुषार्थ करीत आहात, याचा दखल राज्य शासन, केंद्र शासन आणि बिहार शासन निश्चितच घेणार आणि आज ना उद्या महाबोधी महाविहार मुक्त होणारच. या ठिकाणी आपण त्रिशरण पंचशील पुष्पचक्र अर्पण केल्यानंतर त्रिशरण पंचशील बुद्धवंदना या ठिकाणी होणार आहेत आणि त्यानंतर सलामी होईल. मंगल हो सर्वांचा. हॅलो.
तिसरा आणि पंचशील होईल. सर्वांनी गर्दी करू नका प्लीज, सर्वांना विनंती आहे. कृपया कोणीही गर्दी करू नये, धक्काबुक्की होऊ नये. शांततेमध्ये आपली ही महाविराट मोर्चा निघणार आहे. सर्व कार्यकर्ते, सामाजिक संस्था यामध्ये सहभागी झालेले आहेत. विजय असो, विजय असो, विजय असो, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय असो. कृपया सगळ्यांनी खाली या. या ठिकाणी समता सैनिक दल देखील या ठिकाणी मानवंदन देणार आहेत, म्हणून कृपया भंतेजींनी जागा करून द्या. समोर असलेले लोकांनी बाजूला रस्ता द्या, चक्र वाहण्यासाठी रस्ता द्या. हॅलो, समता सैनिक दलाला सहकार्य करा.
कार्यक्रम आपला आहे, प्लीज थोडं साईडला व्हा. आपला समता सैनिक दलातर्फे सलामीचा कार्यक्रम होत आहे.
हॅलो हॅलो, हे जे आपले जे पुढे कार्य
दो कदम पीछे चल. हा व्हा मागा अजून तुम्ही दोघ जण व्हा माग, व्हा मागा, बस. धीरे चल, व्यवस्थित आले पाहिजे, घाई करू नका. हा? ब्रेक. ब्रेक. सगळ्यांनी सावधानमध्ये उभं राहायचे, फक्त दोघ जणांसाठी. ब्रेक, धीरे चल. समता सैनिक दल हे मानवंदना देण्यासाठी आलेलं आहे, जरा त्यांना सहकार्य करा. समता सैनिक दलाची मानवंदना होणार आहे, त्यांना जाऊ द्या. ब्रेक पीछे मोड़, ब्रेक तेज चल, ब्रेक आगे, ब्रेक मध्य से तेज चल.
Bhagavaṃ bhagavantaṃ abhivādemi.
Abhivādemi.
Svākkhāto bhagavatā dhammo.
Svākkhāto bhagavatā dhammo.
Dhammaṃ namassāmi.
Dhammaṃ namassāmi.
Supaṭipanno bhagavato.
Supaṭipanno bhagavato.
Sāvakasaṅgho.
Sāvakasaṅgho.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ Gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Āma bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Imaṃ tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Āma bhante. Sādhu, sādhu, sādhu.
या ठिकाणी आपण हा जो शांतता रॅलीला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांनी आपलं जो शिस्त आहे, शिस्त पालन करून या ठाणे शहराला, ठाणेकरांना आपल्याला भगवान बुद्धांचा शांततेचा मार्ग दाखवून द्यायचा आहे. तरी हा जो मुक्ती आंदोलनाला, आंदोलन महामोर्चा आपण लगेचच सुरू करीत आहोत. सर्वप्रथम भिक्खू संघ राहतील. भिक्खू संघाच्या मागे आमचे सर्व विशिष्ट व्यक्तिमत्व राहील. त्यानंतर उपासिका संघ राहील. उपासिका संघाच्या पाठीमागे उपासक संघ राहील.
Hello, break.